जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आले आहे मी आर मॉलला. का आमचा बड्डे बॉय म्हणजे माझा नवरा, त्याला असंच थोडंसं स्पेशल असं छान असा उद्या त्याचा बड्डे आहे, पण त्याला स्पेशल ट्रीट देण्यासाठी थोडीशी शॉपिंग आणि माझ्याकडनं त्याला पार्टी आहे. तर तुम्हाला मी दाखवेन काय काय आम्ही इथे खाऊ आणि काय काय घेऊ तेही तुम्हाला दाखवेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि बड्डे बॉय रेडी आहेत. हाय धैर्य, हाय कर. तर हा असा मॉल आहे. मागेही एकदा आलेली होती आर मॉलला. ॲक्च्युली काय तर त्याला टी शर्ट्स म्हणजे धैर्याकडनं त्याला गिफ्ट घ्यायचं होतं. धैर्याने त्याला छानसं असं सरप्राईज गिफ्ट म्हणून ग्रीटिंग त्याने स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. पण बघू, त्याने त्या तो स्वतःला काहीच घेत नाही. जेव्हा मी त्याच्या जबरदस्ती करते, मागे लागते, चल ना चल ना चल ना, तेव्हा तो निघतो. मी मागे लागणार नाही तो कोण लागणार, असं आहे. तर बघूया काय त्याला आवडतं आणि काय घेतोय. मॅक्समध्ये आलो आहोत, शोधतोय जिमी. दुसरं बघ, तिथे बघ.
डिझाईन कमी पाहिजे. डिझाईन मीडियम मीडियम हो कलर नको घेऊ, हो कलर
नाही, आपण छान आहे कलर जिमी, मस्त आहे. नाही नाही, शी शी छान नको. हे गप्प बस.
चांगला आहे.
ट्राय कर, तिथे असेल बघ. पुढे जा ना जरा, पुढे जा.
Decision changed.
Changed.
Change.
Changed, decision changed.
नाही, सॉरी, थोडासा समजू शकता.
लाव बघू, छान वाटतंय,
That is decision change. Eleven to twelve बघ ना, ट्वेल्व टू थर्टीन बघ ना.
छान आहे. पप्पा बरोबर, डॅडी बरोबर हा घेतलाय ह्याने पण. तुझा बर्थडे आहे का? बघू, असं फिरव. उलटा घातलेलास तू, तो फ्रंटला आहे, तो बॅक आहे धैर्य, फ्रंट तो आहे.
हा फ्रंट आहे, हे हा फ्रंट आहे आणि हा बॅक आहे ना. हे बघ,
बघ ते तू बघ
बरोबर, हा बॅक आहे. हे
कुठे.
आणि हे फ्रंट आहे.
काय, हे काय हे फ्रंट आहे, बॅकला बॅकला प्रिंट म्हणून तर ही बॅक आहे.
हा अरे हे फ्रंट आहे. ओके, बॅकला बॅक बघू. हा
साईज बरोबर आहे. बघू मिनटं मी.
बर्थडे त्याचा
भाऊ मोठा आहे.
नाही घातला, घालून बघितला.
बहुत बडा आहे वो.
तुला आवडला ना? छान आहे. आणि आता जिमी सोबत धैर्याने पण घेतलेला आहे. तुला आवडला? आवडलं का?
आवडला म्हणूनच घेतलाय ना.
अजून काय घ्यायचंय?
घ्यायचं बघू.
घे बघ, आजचा एकच दिवस आहे, मी तुला
काय
काय पाहिजे ते तू घे, मी तुला घेऊन देणार. तोंड बघा,
फाय हंड्रेड.
बिलिंग चालू आहे. आणि कपडे घेतलेत आणि कपडे घेऊन आम्ही ऍक्च्युली लेट आलो आणि मॉल आता बंद होतोय, त्यामुळे मॅकडॉनल्ड्स आहे तर बघू आता. आम्हाला ऍक्च्युली जायचं होतं के एफ सीला, तर आता इथून बघू दुसरीकडे. पण ठीक आहे, त्याची शॉपिंग तर झाली ना, त्यामुळे बघू. आता जातोय आम्ही के एफ सीला. के एफ सीला म्हणजे त्याला धैर्याला खूप दिवस झाले, मम्मी जाऊया जाऊया. तर टी शर्ट्सच घेतलंय. जुडिओ पण बंद झाला इकडचा. ठीक आहे, बघू. फुल पाऊस आहे फुल. आम्ही तिथून निघालो आणि सगळं बंद झालेला. मॉल ऍक्च्युली बंद करायला घेतलेला, पण मी बोललेली आम्हाला काहीतरी खायचंय, तर I hope K F C चालू असेल.
आम्ही आलो आहोत द वॉकला. येस, के एफ सी आहे चालू बघू. फायनली आलो आहोत. काय घेणार बोल? ऑर्डर करतो, मग तुम्हाला दाखवतो काय ऑर्डर केले. आणि फायनली आणलेला आहे
ज्यूसचा अजून एक होता ना.
बर्गर आहे. अरे ओपन कर. पेप्सी, चिकन पॉपकॉर्न, राईस आणि काय रोल. चिकन रोल कसं आहे धैर्य? आणि मी रोल खाते, रोल. हो बाबा. हॉट विंग. आता आम्ही खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. येस, बर्गर. धैर्य मला बोलतो टेस्ट कर. हम्म, छान. खा तू. खाऊन घेतो आणि मग भेटतो. आणि आम्ही के एफ सी मधनं निघालो आणि इथे टाकोस, काय टाकोस खायला चाललो.
टाकोस खायला चाललो, टाकोस खायला चाललो.
जे मी पुढे गेलेलं आहे. पाऊस पडतोय. तर कसं वाटलं धैर्य बर्गर? छान होता ना?
चांगला होता.
आणि धैर्याने परत चिकन पॉपकॉर्न घेतले. दाखव धैर्य, गाडी मध्ये बसून खाण्यासाठी.
तर आता मी जाते तिथे टाकोसच्या इथे, तुम्हाला दाखवते कसं असतं ते. आणि आली आहे टाकोस. किती टेन्शन आले बघा त्याला. कॅप घातली त्याने, काढली आणि घेतले कारण ह्यांचं बंद होतंय. आम्ही ॲक्च्युली लेट आलो म्हणून. तर आता आम्ही गाडीत खाऊ. मी दाखवेन तुम्हाला टाकोस कसं असतं. धैर्य घे डॅडीकडनं. पाऊस आहे, हे बघा.
दे ना मम्मा.
हे बघ मसालावाला फ्राईज, फ्रेंच फ्राईज.
मँगो चिली दे.
हा
घे बघ खाऊन.
मँगो चिली.
हे ट्राय तर कर. मँगो चिलीच खात बसणार आहे. आम्ही आता खाऊन घेतो
नको दो, दुसरा पाहिजे मला.
आणि आम्ही आलो आहोत आता आमच्या हॉटेलला. बारा वाजायला एक दहा मिनिटं बाकी आहेत. तर मी त्याला फर्स्ट विश करणार. व्हेरी गुड, विश केला. हॅपी बर्थडे योग्या.
सगळ्यात पहिला विश माझा होता.
अरे भाई को विश कर, उसका बर्थडे. बघ कौस्तुभ पाणी जिमी, जिमीला कौस्तुभ बर्थडेच विश करून सूप दिले पियाला.
आणि योग्या. आम्ही आमच्या आम्ही हॉटेलवर आलो आहोत. तर बर्थडे बॉयचं सेलिब्रेशन आता स्टार्ट झालेलं आहे, कारण रात्रीचे बारा वाजलेत. आम्ही सगळ्यांनी त्याला विश केलंय. तर आजचा दिवस त्याचा स्टार्ट झाला आहे. तर तुम्ही तुम्ही कंटिन्यू राहा, कारण उद्याचा दिवस त्याचा मेन आहे. तर दिवसभरात काय काय मी त्याच्यासाठी काय काय बनवणार आहे तेही तुम्हाला सांगेन. तर चला, तुम्ही माझ्यासोबत उद्या कंटिन्यू राहा. Happy birthday to you, happy birthday to you, to you, happy birthday.
Happy birthday.